आम्हाला पाणी बी नाही आणि आम्हाला जेवणाचा आनंद बी नाही. आणि गोरेभाव बिरेभाव काय नाही, ही नुसता लबाड आहे. आणि हे आम्ही म्हणतोय की महाराष्ट्रात आमच्या माण तालुक्यात अनिल भाऊ देसाई आमदार झाला तर आमचं सुख समाधान होईल, एवढीच आमची इच्छा आहे. अ गोरेभाव बिरेभाव काय नाही, नुसतं लबाड आहे आणि सगळं कमळ बिमल लबाड आहे. आणि तुतारी चिन्ह घेऊन अनिल भाऊनं उभा राहावं एवढीच इच्छा आमची आहे. शंकर देवकर मोही, तालुका माण, जिल्हा सातारा. अनिल भाऊ ह्या विधानसभेत आमदार झाल्याशिवाय राहणार नाही ही माझी ग्वाही देतो आणि त्याशिवाय मी थांबणार बी नाही. आणि तालुक्यातलं पूर्ण मत अनिल भाऊ शिवाय राहणार नाही ही माझी जाहीरपणे आव्हान आहे माझं.
ठीक आहे, कुठे घ्यावी का? कुठलं चिन्ह कुठलं घ्यावं?
आणि अनिल भाऊना तुतारीचं चिन्ह घ्यावं आणि शरद पवारांच्या नावावर लढावं हीच माझी भावना आहे. आणि त्याशिवाय आम्ही अनिल भाऊला आमदार केल्याशिवाय कवाच राहणार नाही, ही माझी ठाट भूमिका आहे.